सध्याच्या या कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत अनेक रुग्णांना भासत असलेली रक्ताची गरज ओळखता असंख्य सामाजिक संघटना तसेच विविध राजकीय पक्षांकडून रक्तदानासारखे पवित्र कार्य हाती घेण्यात येत आहे. त्यात आपलाही खारीचा वाटा असावा या उद्देशाने गुरुवार दिनांक तेरा मे रोजी नाशिक जिल्हा भारतीय जनता पार्टी ओबीसी युवा मोर्चाच्या वतीने सिन्नर येथील हुतात्मा स्मारक येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात असंख्य रक्तदात्यांनी रक्तदानाचे पवित्र कार्य केले. सध्याच्या या कोविड नाईन्टीनच्या काळात रुग्णसंख्या ही झपाट्याने वाढत असून असंख्य रुग्णांना रक्ताची गरज भासत आहे. त्यातच रक्ताचा तुटवडा अशा विविध समस्या राज्यावर उभ्या ठाकल्या आहेत. त्यात सिन्नरमधील विविध सामाजिक संघटना तसेच राजकीय पक्षाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करून असंख्य पिशव्या रक्त संकलन करण्यात आले आणि पुण्य अशा कार्यात सहभाग नोंदवण्यात आला. त्याच पवित्र कार्यात आपलाही खारीचा वाटा असावा या उद्देशाने गुरुवार दिनांक तेरा मे रोजी सिन्नर शहरातील हुतात्मा स्मारक येथे नाशिक जिल्हा भाजपा ओबीसी युवा मोर्चाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात असंख्य रक्तदात्यांनी आपला सहभाग नोंदवून पवित्र कार्य केले. यासाठी त्यांना नाशिक येथील समता ब्लड बँकच्या टीमचे विशेष सहकार्य लाभले. तर या रक्तदान शिबिरास ओबीसी मोर्चाचे महाराष्ट्र सरचिटणीस शंकरराव वाघ, जिल्हाध्यक्ष संजय शेवाळे, जिल्हा सरचिटणीस संजय सानप, जिल्हाध्यक्ष मनोज शिरसाट, माजी नगरसेवक सुभाष करपे, शरद जाधव, सिन्नर युवा मोर्चा अध्यक्ष सचिन गोळेसर, भाजपा नेते Jayant Awhad, doctor G L Pawar, Ganesh Kshirsagar, जिल्हा महिला आघाडीच्या सरचिटणीस सविता कोटुरकर, महिला शहर उपाध्यक्ष रुपाली काळे, ॲडव्होकेट प्रियंका शिरसाट यांसह महाराष्ट्र इंटेलिजन्स सिक्युरिटीच्या सुरक्षा रक्षकांनी या शिबिरास आपला सहभाग नोंदविला. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
भारतीय जनता पार्टीचे ओबीसी सेलचे युवा मोर्चाचे अध्यक्ष मनोज भाऊ शिरसाट आणि भारतीय जनता पार्टीचे आमच्या सिन्नर तालुक्याच्या संपूर्ण कार्यकारिणीच्या वतीने आज हुतात्मा चौकामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर मागच्या अनेक महिन्यांपासून रक्ताचा फार मोठा तुटवडा आपल्या देशामध्ये सर्व मेडिकल संस्थेच्या लोकांना जाणवतो आहे. ज्यांनी ज्यांनी वॅक्सिन घेतलं आहे त्यांना वॅक्सिन घेतल्यानंतर काही महिने रक्तदान करता येत नाही असं म्हणतात आणि करोडो लोकांचं वॅक्सिनेशन झालेलं असल्यामुळे खऱ्या अर्थाने रक्तदात्यांचा सुद्धा फार मोठा शॉर्टेज, तुटवडा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. ती भर काढण्यासाठी माझे मित्र शिरसाट यांनी जाणीवपूर्वक आज हे प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नांना बऱ्यापैकी यश आलेलं दिसतंय. आज या ठिकाणी सिन्नर शहरामध्ये अनेक युवकांनी रक्तदान केलेलं आहे. खरं तर रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्ताची निर्मिती ही करताच येत नाही, ती एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे दान केली जाते आणि रक्त निर रक्तदानातून प्राण वाचवले जातात. आणि म्हणून हे अतिशय चांगलं आणि मोठं काम शिरसाट यांनी या ठिकाणी उभं केलेलं आहे. त्यांचं आणि भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो. यापुढे अशाच पद्धतीची कामं त्यांच्या हातून सातत्याने होत राहावे अशा शुभेच्छा व्यक्त करतो.
भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीने पाच मे ते वीस मे या सेवा सप्ताहामध्ये केंद्राने जो कार्यक्रम दिलेला आहे त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आमचे राष्ट्रीय अध्यक्ष के लक्ष्मणजी, राष्ट्रीय उपाध्यक्ष हंसराज भैया आहिरे, देवेंद्रजी फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील, आदरणीय भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते व प्रदेशाध्यक्ष योगेश अण्णा टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्रामध्ये ओबीसी मोर्चाच्या वतीने विविध कार्यक्रम साजरे करण्यात येत आहे. त्यामध्ये सात तारखेला भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीने नाशिक जिल्ह्यामध्ये विंचूर या गावी पंधरा दिवस पुरेल असं गोरगरिबांना किराणा मालाचं वाटप करण्यात आलं. किराणा मालाचं वाटप करीत असताना भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा जिल्हा अध्यक्ष यांनी ज्या लासलगाव येथे अनाथ आश्रम आहे, आज त्या मुलांना कसला देखील आधार नाही आहे, तिथे सुद्धा सर्व विद्यार्थ्यांना पंधरा दिवस पुरेल असं अन्नधान्याचा साठा व किराणा माल पोच केला. त्यानंतर भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीने काल परिचय दिन साजरा म्हणून भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष हरिभक्त परायण मंजुषाताई थोरात यांनी पण मोठा कार्यक्रम केला. त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा जिल्हा अध्यक्ष आदरणीय मनोज शिरसाट यांनी आज महाराष्ट्रामध्ये रक्ताचा फार तुटवडा तुटवडा पडलेला आहे, परंतु रक्त मिळत नाही, काहीतरी लोकांचा प्राण वाचवावा या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीने आज रक्तदान शिबिर आयोजित केलं आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला.
भारतीय जनता पार्टी ओबीसी युवा मोर्चाच्या अध्यक्षतेखाली सिन्नर शहरामध्ये हुतात्मा स्मारकच्या इथे आम्ही रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतला. त्या रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाला उपस्थिती शंकरराव वाघ, संजयभाऊ सानप, संजयभाऊ शेवाळे, जी एल पवार, मनोजभाई शिरसाट आणि कोटरुकर ताई, आमचे बाबूजी, नंतर बरेच कार्यकर्ते असे अधिष्ठान पाळून हा कार्यक्रम आम्ही साध्य केला.
आज भारतामध्ये रक्ताची फार तुटवडा आहे. त्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीला जितकं होता येईल तितकं सहकार्य आम्ही करीत आहे आणि करीत राहणार. या माणुसकीला काळिंबा न फासणारा अशा गोष्टी ज्या गोरगरिबांना अडचणी येतात त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी अहोरात्र कधी हाक मारा आम्ही उभे आहे, असा दृष्टिकोन आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ठेवलेला आहे. त्या दृष्टिकोनातून बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी रक्तदान शिबिर केलेलं आहे, रक्तदान दिलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम आम्ही व्यवस्थित थाटामाटात साजरा केला आणि असेच कार्यक्रम आम्ही पुढे चालू ठेवू. त्या दृष्टिकोनातून जनतेने सुद्धा कोण कामाला येतो आणि कोण येत नाही हा दृष्टिकोन लक्षात ठेवा.
भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका आणि योगेश अण्णा टिळेकर हडपसर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आज आपण इथे घेत आहोत तो अतिशय यशस्वीरित्या आपण हा आज पार पाडलेला आहे. अनेक रक्तदात्यांनी येथे रक्तदान करून त्यांनी समाजासाठी एक आदर्श निर्माण केलेला आहे. एक एक्सपिरियन्स सांगू इच्छितो या रक्तदान शिबिराच्या याच्यात. खूप लोकांचे फोन येत असतात की इंजेक्शन कुठे मिळेल का, कुठे तुमचं प्लाझ्मा मिळेल का, कुठे काय मिळेल का. त्या दिवशी रात्री अकरा वाजता एक इसम, इथे नाव घेण्यात चांगलं वाटत नाही, एक इसम रात्री अकरा वाजता आमच्याकडे आला. त्याने मला सांगितलं की माझा भाऊ हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, त्याला आज अर्जंट रक्तदानाची प्लाझ्माची खूप गरज आहे, तर तुम्ही काहीतरी आमच्यासाठी करा म्हणून. तर मी तुरंत त्याच्या आदल्या दिवशी आपल्या सिन्नरमध्येच ब भलेही ते दुसऱ्या पक्षाचा असू दे किंवा कुठल्याही पक्षाचा असू दे, ते रक्तदान शिबिर झालं होतं. त्या रक्तदान शिबिराच्या जे आयोजक होते त्यांच्याशी बोलून त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांची मदत घेतली आणि त्या मदतीनुसार त्या माणसाला रात्री अकरा वाजता प्लाझ्मा मिळाला आणि त्या माणसाचा जीव वाचला. रक्तदान शिबिर हे इतकं महत्त्वाचं आहे. कृपा करून जेवढ्या जेवढ्यांना काही शक्य होईल, जेवढ्यांना साध्य होईल तेवढ्या सगळ्यांनी रक्तदान इथून पुढे असणारा किंवा इथून मागे झालेल्या त्याच्यात रक्तदान करावे अशी मी आपला सर्वांना आमच्या भाजपा सिन्नर तालुकाच्या वतीने आपल्याला विनंती करतो.
भारतीय जनता पार्टीच्या भारतीय जनता पार्टी ओबीसी युवा मोर्चाच्या वतीने आज हुतास मार्ग येथे रक्त भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलेलं होतं व ते साध्य झालेलं आहे. तर असं आहे, आज आपल्या देशात आणि आपल्या नाशिक जिल्ह्यात, महाराष्ट्रात करोनाने भरपूर थैमान घातलेलं आहे. तर तर बाकी बाकीच्या पेशंटना तर वेळेवर रक्तदान भेटत नाही, ऑक्सिजन भेटत नाही, परत बेड भेटत नाही, तर यांच्यासाठी आपण हा रक्तदान आयोजित केलेला होता भारतीय जनता पार्टीच्या वतीने. तर त्यांच्यासाठी हे मोठे भव्य रक्तदान शिबिर केले. आणि एक विनंती अशी आहे, आज भारतात खूप पेशंट म्हणजे असे लोक मरून राहिले, मेलेली आहेत, तर त्यांच्यासाठी लोकांनी भरपूर मोठ्या प्रमाणात मोठ्या याच्यात रक्तदान शिब रक्तदान करावे.
आपल्या या जगात हा महामारीचा भयंकर असा अशी साथ आलेली आहे आणि ही जगभर आलेली आहे. आणि असा रक्ताचा तुटवडा पाहून जे आपल्या भारतीय जनता पक्षाच्या शिरसाट भाऊंनी जे नियोजन केलेलं आहे याचा आम्हाला खूप म्हणजे अभिमान वाटतो. आणि युवकांना पण तरुण पिढींना पण त्याचं मोलाचं साथ देतात. आणि आज मोदी साहेबवरती एक एकनिष्ठेने एक याने धैर्याने भरपूर काम करत आहेत आणि कुणाची अशी वाट बघत नाही. तसं आपणही एकजुटीने सर्वांनी मिळून असं भरपूर काम करावं आणि गोरगरिबांना मदत करावी. ज्यांना काम नसेल असेल आम्ही पण रुग्णांना ज्यांना गरज असेल त्यांना डब्याची सोय करतो, ज्यांना गरज असेल त्यांना चहा पाण्याची सोय करतो. तसे प्रत्येकाने थोडंफार होईना आपल्या आपल्या ऐपतीप्रमाणे त्यांना मदत करावी आणि गोरगरिबांची सेवा करण्याची आपल्याला संधी आलेली आहे, तरी आपण अशा गोरगरिबांना मदत करावी हीच माझी आपल्या भारतीय जनता पक्षाकडून आणि मी जिल्ह्याच्या कडून इच्छा करते.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज ओबीसी मोर्चाच्या आघाडीच्या वतीने सिन्नर तालुक्यात आणि शहरामध्ये हुतात्मा स्मारक या ठिकाणी आज आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमासाठी खरं तर काल परवापासनं मला जी मदत केली अक्षरशः जयंत बाबूंनी केली, त्यानंतर परत आमचे सुभाष करपेंनी केली, देवा कोठोरकरांनी केली आणि तसेच आमचे आप्पा वर्णांनी पण केली. या सगळ्यांचं नियोजन मला सगळ्यांनी एकजुटीने साथ दिली, त्याच्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी होऊ शकला. आणि त्याचप्रमाणे माझे मित्र शरद जाधव यांनी पाणी वगैरे या सगळ्यांची सोय केली या ठिकाणी आणि कुठली कमतरता भासून दिली नाही. आणि तसेच आमचे जे राष्ट्रीय कार्यक्रम राष्ट्रीय अध्यक्ष होते आहे के लक्ष्मण यांनी जो सेवा सप्ताहाच्या माध्यमातून संपूर्ण जगभर भारतीय जनता पार्टी ओबीसीच्या मोर्चाच्या वतीने सेवा सप्ताह चालू आहे, त्याच्यामध्ये शंकरांना वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्याचप्रमाणे आमचे प्रदेशाध्यक्ष योगेश टिळेकर यांच्या पण मार्गदर्शनाखाली हा पूर्ण महाराष्ट्रभर सेवा सप्ताह चालू आहे. त्यात एक खारीचा वाटा म्हणून आम्ही सिन्नरकरांनी सर्वांनी हा छोटासा प्रयत्न केलेला आहे रक्तदान शिबिराचा आणि त्यातून प्रत्येक गरजूपर्यंत रक्तदान कसं पोहोचेल यासाठी फक्त आम्ही हा छोटा प्रयत्न केला, बस. बाकी दुसरं याच्यात सर्वांचे आभार मानतो.
नमस्कार मित्रांनो, आम्ही समता ब्लड बँकेचे टेक्निशियन आहोत. आज अ, तुमच्यामधलं जे कन्फ्युजन आहे की तुम्ही केव्हा ब्लड डोनेशन करू शकता कोविडची लस घेतल्यानंतर किंवा कोविड झाल्यानंतर कु तुम्ही केव्हा डोनेशन करू शकता, हे क्लिअर करते. जर तुम्हाला कोविड झालेला असेल ना, तर तुम्ही त्यानंतर जो चौदा दिवसांचा क्वारंटाईन पिरियड आहे तो संपल्यानंतरचे जे अठ्ठावीस दिवस असतील, अठ्ठावीस दिवसांनंतर तुम्ही नेक ब्लड डोनेशन करू शकताय. आणि जर तुम्ही कोविडची लस घेतलेली असेल तर त्यानंतर आता नवीन जी आर आलेला आहे, त्यानुसार तुम्ही चौदा दिवसांनंतर ब्लड डोनेशन करू शकतात. ब्लड डोनेशनच्या दरम्यान, ब्लड डोनेशन करण्याआधी जर तुम्हाला काही फंगल इन्फेक्शन असेल किंवा स्किनचा काही आजार असेल किंवा तुम्ही एक वर्षाच्या आत तुम्हाला typhoid, B P B P sugar किंवा डेंग्यू, मलेरिया असं काही झालेलं असेल तर तुम्ही ब्लड डोनेशनसाठी क्वालिफाईड नसतात. त्यामुळे तुम्ही ब्लड डोनेशन करताना आधी ही खात्री करून घ्या की तुम्हाला एक वर्षाच्या आत काही डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड वगैरे असा कुठला आजार झालेला होता किंवा तुम्ही शुगरचे पेशंट आहात किंवा बी पी वगैरेचा काही त्रास होत असेल तर अशा लोकांनी डोनेशन करणं टाळावे शक्यतो.